लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीने आज मोठी कारवाई करत सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता रोहन चंद्रशेखर पाटील यांना लाच घेताना रंगेहात पकडले. आरोपी अमरावती विभागीय कार्यालयात कार्यकारी असून त्यांचे मूळ वास्तव्य साईनगर, कल्पतरू नगर, अशोका मार्ग, नाशिक येथे आहे. तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रिकल काम देण्यात आले होते. या कामांमध्ये अंदाजपत्रक क्रमांक 985, 1304 आणि 158 अशी तीन कामे होती, ज्यांची एकूण किंमत 17,54,000 होती. या कामांच्या संदर्भात कार्यकारी अभियंता रोहन पाटील यांनी तक्रारदाराकडून दोन टप्पेप्रमाणे 35,000 लाचेची मागणी केली. तसेच बुलढाणा येथील जुने शासकीय विश्रामगृह नूतनीकरण या कामाची वर्क ऑर्डर देण्यासाठी अतिरिक्त 6,000 मागितले, म्हणजे एकूण 41,000ची लाच. दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 54 ते 6 वाजेच्या सुमारास अमरावतीतील सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग कार्यालयात सापळा रचण्यात आला. तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना आरोपी पाटील यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या कारवाईचे नेतृत्व माननीय पोलीस अधीक्षक मारुती जगताप आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे, सहाय्यक अधिकारी मंगेश मोहोळ तसेच पोलीस कर्मचारी युवराज राठोड, वैभव जायले, गोवर्धन नाईक यांनीही ही कार्यवाही यशस्वीरित्या पूर्ण केली.